कालच्या भागामध्ये मराठवाडा दौरा आणि या दौऱ्यामध्ये टीम रिंगणने केलेला प्रत्यक्ष लोकांशी बोलूनचा सर्वे आपल्याला मी सांगितला होता की मराठवाड्याच्या 46 जागेवर नेमकं काय घडू पाहतंय 2024च्या निवडणुकीमध्ये आणि महायुती जी विद्यमान सरकारमध्ये आहे यांच्या वाट्याला किती जागा येत आहेत आणि महाविकास आघाडीच्या वाट्याला मराठवाड्यातल्या किती जागा येत आहेत या संदर्भात मी बोललो होतो. आणि मतदारसंघ निहाय मी दुसऱ्या भागामध्ये आपल्याशी बोलेल असंही मी म्हटलेलं होतं. मी आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देतो. पहिल्या भागामध्ये म्हणजे कालच्या भागामध्ये मी असं म्हणालो होतो की मराठवाड्याच्या 46 जागेपैकी 29 ते 31 एवढ्या जागा या महाविकास आघाडीच्या वाट्याला जात आहेत, तर 14 ते 15 एवढ्या जागा मराठवाड्यामध्ये महायुतीच्या वाट्याला जात आहेत. आणि आज नेमकी मतदारसंघ निहाय काय परिस्थिती आहे त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. पहिल्यांदा मराठवाड्याची आजची नेमकी स्थिती काय आहे ही आपण समजून घेऊया. मराठवाड्यामध्ये एकूण 46 जागा आहेत आणि या 46 जागेपैकी कोणत्या पक्षाच्या ताब्यामध्ये आज किती जागा आहेत, म्हणजे पक्ष फुटल्यानंतर म्हणजे शिवसेना फोडल्यानंतर, राष्ट्रवादी फोडल्यानंतर आजची अवस्था नेमकी कशी आहे ती पहिल्यांदा आपल्याला बघायची आहे. एकूण जागा आहेत मराठवाड्यामध्ये 46 आणि 46 पैकी महायुतीच्या ताब्यात आज 31 जागा आहेत. 31 जागेवर महायुतीचे आमदार आज मराठवाड्यामध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यापैकी भारतीय जनता पार्टीच्या आमदारांची मराठवाड्यातली संख्या जी आहे ही सर्वात मोठी संख्या आहे. ही संख्या आहे 16. म्हणजे आज तारखेला भारतीय जनता पार्टीचे मराठवाड्यामध्ये 16 आमदार आहेत. त्यानंतर eknathshinde जे की आज राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि शिवसेनेतून फुटून बाजूला निघाले आहेत, त्यांचं समर्थन करणाऱ्या किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची संख्या जी आहे मराठवाड्यातली ही आज तारखेला 9 आमदार इतकी आहे. तर अजित पवार जे की आज महायुतीमध्ये आहेत, अजित पवारांची जी संख्या आहे ती 6 आहे. म्हणजे महायुतीच्या एकूण मराठवाड्यामध्ये आज 31 जागा आहेत. तर महाविकास आघाडीच्या केवळ 15 जागा मराठवाड्यामध्ये आहेत आज तारखेला. त्यामध्ये त्या 15मध्ये उद्धव ठाकरेंच्या वाट्याला काँग्रेसच्या पहिल्यांदा आपण बघूया. काँग्रेसच्या 8 जागा किंवा काँग्रेसचे 8 आमदार मराठवाड्यामध्ये आहेत. उद्धव ठाकरेंचे मराठवाड्यामध्ये 3 आमदार केवळ आज तारखेला आहेत, तर शरद पवारांचे 2 आमदार आज मराठवाड्यामध्ये आहेत. रासपचा एक आमदार आहे रत्नाकर गुट्टे आणि त्यानंतर अपक्ष एक आमदार मराठवाड्यामध्ये आहे. अशी 46 अशी संख्या ही होते. ही आजची परिस्थिती मराठवाड्याची आहे. परंतु आता आज निवडणुका झाल्या तर मी कालच म्हटल्याप्रमाणे 29 ते 31 जागा या महाविकास आघाडीच्या वाट्याला जातील आणि केवळ 14 जागेवर 15, 14 ते फार एखादी जागा वाढू शकते, 15 जागेवर महाविकास आघाडीला महायुतीला थांबावं लागेल. कोणत्या मतदारसंघामध्ये कोण डेंजर झोनमध्ये आहे आणि कोण सेफ झोनमध्ये आहे त्या विषयाची चर्चा आता आपण करतोय. आणि सुरुवात करूया आपण मराठवाड्यातल्या संभाजीनगर या जिल्ह्यापासून. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण विधानसभेच्या 9 जागा आहेत. त्यापैकी एकनाथ शिंदेच्या 5 जागा आहेत, उद्धव ठाकरे यांची 1 जागा आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या 3 जागा. ही आजची स्थिती संभाजीनगरची आहे. परंतु आता पुन्हा निवडणुका झाल्या तर काय घडेल ते मी आपल्याला सांगतोय. या संभाजीनगर मतदारसंघामधले जे 9 मतदारसंघ आहेत तिथे कोण आमदार आहेत आणि ते आमदार डेंजर झोनमध्ये की सेफ झोनमध्ये आहेत ते मी आपल्याला सांगणार आहे. सुरुवात करूया सिल्लोडपासून. सिल्लोडमध्ये एकनाथ शिंदे गटाचे आमदार अब्दुल सत्तार हे आहेत आणि अब्दुल सत्तार आज सेफ झोनमध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. कन्नडचे आमदार उदयसिंह राजपूत हे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आहेत आणि हे सध्या डेंजर झोनमध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. फुलंब्री मतदारसंघामध्ये आज हरिभाऊ बागडे हे फुलंब्रीचे आमदार होते, परंतु आता ते राज्यपाल झालेले आहेत, तिथली जागा खाली आहे आज तारखेला. परंतु ही जागा फुलंब्रीची जागा यावेळी महाविकास आघाडीच्या वाट्याला जाण्याची शक्यता आहे. तर पुढे संभाजीनगर मधली मध्यची जागा आहे, प्रदीप जयस्वाल आज संभाजीनगर मध्यचे आमदार आहेत आणि हे डेंजर झोनमध्ये आहेत. त्यानंतर संभाजीनगर पश्चिमची जागा आहे, संजय शिरसाट शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार आहेत आणि हे सेफ झोनमध्ये आहे. त्यानंतर संभाजीनगर पूर्वची जागा आहे, अतुल सावे जे आज मंत्री आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, डेंजर झोनमध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यानंतर पैठण पैठणचे आमदार संदीपान भुमरे होते, त्यानंतर ते खासदार म्हणून निवडून आले. ही जागा रिक्त आहे, परंतु ही जागा पुन्हा संदीपान भुमरे यांच्या गटाला किंवा शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या गटाला जाताना दिसून येत आहे. त्यानंतर गंगापूर मतदारसंघ, जिचे आमदार आता भारतीय जनता पार्टीचे प्रशांत बंब हे आहेत आणि प्रशांत बंब हे या वेळेला डेंजर झोनमध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळते. पुढचा मतदारसंघ आहे वैजापूर मतदारसंघ आणि या वैजापूर मतदारसंघामध्ये रमेश बोरनारे हे एकनाथ शिंदे गटाचे आमदार आहेत, हे डेंजर झोनमध्ये आहेत. असे छत्रपती संभाजीनगरच्या एकूण 9 जागेपैकी 6 आज विद्यमान आमदार हे डेंजर झोनमध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळते. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये 5 एकूण विधानसभेच्या जागा आहेत. 5 पैकी भारतीय जनता पार्टीच्या 3 आहेत, शरद पवारांची 1 आहे आणि काँग्रेस पक्षाची 1 जागा या मतदारसंघामध्ये आहे. या मतदारसंघामध्ये असलेल्या 5 विधानसभा मतदारसंघाचे आमदार कोण आहेत आणि ते डेंजरमध्ये आहेत का सेफमध्ये आहेत हे मी आपल्याला सांगतोय. परतूर विधानसभा, परतूर विधानसभेमध्ये बबनराव लोणीकर भारतीय जनता पार्टी डेंजर झोनमध्ये आहे. घनसांगवी राजेश टोपे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचे हे आमदार आहेत, ते सेफ झोनमध्ये आहेत. जालनामध्ये कैलास गोरंट्याल काँग्रेसचे आमदार आहेत, सेफ झोनमध्ये आहेत. बदनापूरमध्ये नारायण कुचे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, डेंजर झोनमध्ये आहेत. भोकरदन संतोष दानवे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत आणि हे डेंजर झोनमध्ये आहे. पुढचा जिल्हा आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये 4 जागा आहेत. या 4 जागेपैकी काँग्रेस 1, भाजप 1, रासप 1 आणि उद्धव ठाकरे गटाची 1 जागा अशी ही परभणीची आजची स्थिती आहे. परभणीमध्ये जिंतूरमध्ये मेघना बोर्डीकर या डेंजर झोनमध्ये आहेत, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार किंवा आजचे आमदार. परभणीमध्ये राहुल पाटील शिवसेना उद्धव ठाकरे गट सेफ झोनमध्ये. गंगाखेड रत्नाकर गुट्टे राष्ट्रीय समाज पार्टी सेफ झोनमध्ये आहे. पाथरी सुरेश वरपुडकर काँग्रेस सेफ झोनमध्ये आहे. पुढचा मतदारसंघ आहे हिंगोली मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये विधानसभेच्या 3 जागा येतात. त्या 3 जागांमध्ये अजित पवार 1, एकनाथ शिंदे 1 आणि भारतीय जनता पार्टी 1 असं इथलं पक्षीय बलाबल आहे. वसमत चंद्रकांत नवघेरे राष्ट्रवादी अजित पवार गट डेंजर झोनमध्ये आहे. कळमनुरी संतोष बांगर शिवसेना एकनाथ शिंदे गट सेफ झोनमध्ये आहेत.
तर हिंगोली तानाजी मुटकुळे भाजपा डेंजर झोनमध्ये हे आहे. पुढचा मतदारसंघ आहे नांदेड. या मतदारसंघामध्ये एकूण 9 विधानसभेच्या जागा येतात. भारतीय जनता पार्टीचे 3 आमदार आज तारखेला तिथे आहेत, काँग्रेसचे 4 आहेत, एकनाथ शिंदेचा 1 आहे, तर अपक्ष 1 आमदार नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. नांदेड जिल्ह्याची काय परिस्थिती आहे पहा. किनवट मतदारसंघ भीमराव केराम भारतीय जनता पार्टी डेंजर झोनमध्ये आहे. हातगाव माधवराव पाटील जवळकर काँग्रेस सेफ झोनमध्ये आहे. भोकर अशोक चव्हाण जे पूर्वी तिथले आमदार होते, परंतु आज ती जागा रिक्त आहे, तरी भोकरची जागा ही सेफ झोनमध्ये आहे भारतीय जनता पार्टीसाठी. त्यानंतर नांदेड उत्तर बालाजी कल्याणकर शिवसेना एकनाथ शिंदे गट डेंजर झोनमध्ये आहे. नांदेड दक्षिण मोहन हंबर्डे काँग्रेसचे आहेत हे आमदार, डेंजर झोनमध्ये आहेत. लोहा श्यामसुंदर शिंदे हे अपक्ष आमदार आहेत, परंतु या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल तो विजय होण्याची शक्यता आहे. याचा अर्थ श्यामसुंदर शिंदे सांगितलं जातं की हे आता महाविकास आघाडीमध्ये सहभागी होणार आहेत, ते अपक्ष आहेत, तर ते सेफ झोनमध्ये आहेत. Naigaon Rajesh Pawar Bhajpa danger zone. Deglur Jitesh Antapurkar Congress safe zone. Mukhed Tushar Rathod Bharatiya Janata party danger zone. असा हा नांदेड जिल्ह्याचा अहवाल आणि ही परिस्थिती आज तारखेची आहे. आता लातूर बघूया आपण, अत्यंत महत्वाचा जिल्हा लातूर शहर अमित देशमुख सेफ झोन. लातूर ग्रामीण धीरज देशमुख सेफ झोन. उदगीर संजय बनसोडे जे आज मंत्री आहेत डेंजर झोन. अहमदपूर जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आहेत बाबासाहेब पाटील डेंजर झोन. दोन मतदारसंघ आता या जिल्ह्यातले निलंगा आणि अहमदपूर ह्या दोन्ही मतदारसंघाचं वोट शेअरिंग हे समान आहे, म्हणजे 2-4.24 टक्क्याचा फरक असलेले हे मतदारसंघ आहेत आणि जर तर असलेले हे दोन मतदारसंघ आहेत. एक निलंगा मतदारसंघ आज तारखेला डेंजर झोनमध्ये दिसतो आहे तर दिसत नाही, असे दोन्ही तिथली परिस्थिती आहे. कारण या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने कोण उमेदवार पडेल यावर महाविकास आघाडीचं भवितव्य अवलंबून आहे आणि आता संभाजीराव पाटील निलंग्यामध्ये सेफ खेळतायत, काही अडचण आज तिथं नाही. हीच परिस्थिती औसा विधानसभा मतदारसंघाची आहे. औसा विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार अभिमन्यू पवार आज सेफ झोनमध्ये आहेत, पूर्णपणे सेफ झोनमध्ये आज तारखेला आहेत. परंतु भविष्यामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार इथं कोण पडू शकतो आणि देशमुख कंपनी औसा तालुक्यामध्ये काय ताकद लावते किंवा कशा पद्धतीचा खेळ करते त्यावर या मतदारसंघाचं भवितव्य अवलंबून आहे. पुढचा मतदारसंघ आहे बीड मतदारसंघ. बीड मतदारसंघात एकूण 6 जागा आहेत. 6 पैकी Georai Laxman Pawar Bharatiya Janata party danger zone, Majalgaon Prakash Salunke Ajit Pawar गट danger zone, Beed Sandeep Kshirsagar Rashtrawadi Congress Sharad Pawar safe zone, Ashti Balasaheb Ajve Ajit Pawar Rashtrawadi Congress गट danger zone, Kaij Namita Mundada danger zone, Parli Dhananjay Munde ज्याचे मंत्री आहेत सेफ झोन. पुढचा मतदारसंघ आहे धाराशिव मतदारसंघ. या धाराशिव मतदारसंघाची परिस्थिती अशी आज तारखेची आहे. एकूण 4 जागा आहेत. भारतीय जनता पार्टीची 1 जागा आहे, एकनाथ शिंदे गटाचे 2 आमदार आहेत उमरगा आणि भूमपरांडा, तर उद्धव ठाकरेचा एक आमदार आहे उस्मानाबाद कळंब मतदारसंघामध्ये. या मतदारसंघाची परिस्थिती अशी आहे. उमरगा ज्ञानराज चौगुले जे डेंजर झोन, एकनाथ शिंदे गटाचे आमदार आहेत ज्ञानराज चौगुले, ते आज तारखेला डेंजर झोन मध्ये आहेत. Tuljapur Rana Jagjitsinh Patil Bharatiya Janata party safe zone मध्ये आहेत ते आज तारखेला. धाराशिव कैलास पाटील शिवसेना उद्धव ठाकरे गट सेफ झोन मध्ये आहेत. तर भूम परांडा मतदारसंघामध्ये आजचे आरोग्यमंत्री, धाराशिवचे पालकमंत्री, एकनाथ शिंदे गटाचे नेते तानाजी सावंत हे डेंजर झोनमध्ये आज तारखेला आहे. भूम परांडा मतदारसंघामध्ये वेगळा चमत्कार झालेला आपल्याला या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतो. अशा पद्धतीनं मराठवाडा आम्ही पूर्ण दौरा करून 46 मतदारसंघाचा अभ्यास आणि आढावा घेतला असताना आमच्या टीमच्याही निदर्शनास आलं, आमच्याही निदर्शनास आलं की 46 पैकी 31 जागा या महाविकास आघाडीच्या पदरामध्ये जाण्याची शक्यता आहे, तर 14 जागा या महायुतीच्या पदरात पडण्याची शक्यता आहे. ही परिस्थिती नेमकी उलटी आहे. म्हणजे गेल्या वेळेला जी परिस्थिती होती ही 31 जागा या गेल्या वेळेच्या महायुतीच्या वाट्याला आलेल्या होत्या किंवा त्यांच्या ताब्यामध्ये होत्या आणि आघाडीच्या वाट्याला केवळ 14 ते 15 जागा होत्या. ही परिस्थिती नेमकी बदलते, उलटी होते. आता महाविकास आघाडी 31 जागेवर जाते आणि 14-15 जागेवर ही महायुती जाते. ही आज तारखेची मराठवाड्याची स्थिती आहे. निवडणुकीला आणखी 1.5 महिन्याचा वेळ आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार अद्याप जाहीर झालेले नाहीत.
महायुतीचे विद्यमान उमेदवार किंवा आता विद्यमान आमदार जिथे आहेत या सगळ्यांची तिकिटे पुन्हा यांना तिकिटे मिळतील असं गृहीत धरून आपण हा अभ्यास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा अभ्यास पूर्णपणे अचूक आहे असा दावा मी करणार नाही. यामध्ये आणखीन बऱ्याच गोष्टी घडू शकतात किंवा अनेक घडामोडी राजकारणामध्ये होऊ शकतात, परंतु मराठवाड्याचा दौरा केल्यानंतर मराठवाड्याची मतदारसंघनिहाय काय परिस्थिती आहे ही परिस्थिती रिंगणच्या वाचकाला सांगण्याचा आजचा आपला हा प्रयत्न आहे. अशाच महत्त्वाच्या गोष्टीसाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.